जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 11 डिसेंबर इसवी सन 1661, हेनरी रेविंग्टन यांचा मृत्यू. इसवी सन 1661च्या मार्च महिन्यामध्ये शिवाजी महाराजांनी राजापूरची इंग्रजांची वखार लुटली आणि तिथल्या काही इंग्रजांना कैद केले. ते इंग्रज पुढीलप्रमाणे होते: Henry Revington, Randolph Taylor, Robert Ferrard, Richard Napier, Richard Taylor, Philip Gifford, Robert Ward नावाचा एक सर्जन, विल्यम मिंघम. या 8 जणांपैकी पहिले 7 लोक ईस्ट इंडिया कंपनीचे नोकर होते आणि आठव्याला म्हणजेच विल्यम मिंघम या 7 जणांनी आपल्या खाजगीतून पगार देऊन कामावर ठेवले होते. शिवाजी महाराज पन्हाळ्यावर सिद्दी जोहरच्या कैदेत असताना या महाभागांनी ईस्ट इंडिया कंपनीची परवानगी न घेता इंग्रजी निशाणाखाली गडावर तोफा डगण्याचा जो उद्योग केला होता, त्याची शिक्षा म्हणून महाराजांनी या सर्वांना कैद केले होते. यातील रिचर्ड नेपियर हा इंग्लंडहून आला तेव्हाच फार आजारी होता आणि तो जगेल याची आशा नव्हती. अपेक्षेप्रमाणे तो मे 1661 रोजी मराठ्यांच्या कैदेत असतानाच मरण पावला. त्यानंतर उरलेल्या कैद्यांना राजापुराहून वासोटा किल्ल्यावर आणि तिथून सोनगड किल्ल्यावर हलवण्यात आले. ईस्ट इंडिया कंपनीच्या सुरत येथील अधिकाऱ्यांनी कैदेतील आपल्या लोकांना सोडावे म्हणून शिवाजी महाराजांना काही पत्र लिहिली, परंतु त्याचा काही उपयोग झाला नाही. याच दरम्यान हेनरी रेविंग्टन आजारी पडला, त्यामुळे त्याला रॉबर्ट वॉर्ड आणि विल्यम मिंगम या दोघांसोबत पॅरोलवर सोडण्यात आले. रेविंग्टन कैदेतून सुटल्यावर या दोघांसोबत सुरत येथे आला आणि अतिशय आजारी पडल्यामुळे 11 डिसेंबर 1661 रोजी तो मरण पावला. बाकीच्या वैद्यांना कालांतराने रायरी म्हणजेच रायगड येथे हलवण्यात आले. या कैद्यांनी रायरी येथून सुरतमधल्या अधिकाऱ्यांशी पत्रव्यवहार चालू ठेवला आणि आपली सुटका करण्याविषयी कंपनीच्या अधिकाऱ्यांना जरा कडक शब्दात सुनावले. त्यांचे हे खरमरीत उत्तर पाहून चिडलेल्या कंपनीच्या अधिकाऱ्यांनी तेवढेच खरमरीत पत्र लिहून या उर्वरित कैद्यांना कळवले की तुम्ही आज तुरुंगात का खितपत पडला आहात ते तुम्हाला चांगले ठाऊकच आहे. आपण धंदा करायचे सोडून पन्हाळगडावर इंग्रजी निशाण नेऊन तोफा मारण्याचा फाजील उद्योग तुम्हाला कुणी सांगितला होता, असे खरमरीत पत्र लिहून कैदेत पडलेल्या अधिकाऱ्यांची खरडपट्टी काढली.
11 डिसेंबर इसवी सन 1667 छत्रपती शिवाजी महाराजांकडून पोर्तुगीजांचा वकील यांनी तहाची कलमे शिक्कामोर्तब करून आणली. त्याची पोर्तुगीजांची नोंद. आपणाकडे जात असलेले आमचे वकील रेव्हरंड पाद्री गौसालू मार्तिश यांनी विजापूरच्या दरबारात आमचे वकील म्हणून पूर्वी काम केले आहे. ते हुशार असल्याने आपणाकडे आमचे वकील म्हणून त्यांची निवड करण्यात आली आहे. ते तहाची कलमे आपल्या सहीसाठी आपणाबरोबर नेत आहेत. ते आपणाला जे काही विदित करतील त्यावर आपण विश्वास ठेवावा. पोर्तुगीजांचा वकील रेव्हरंड पाद्री गौसालू मार्तिश यांनी जी तहाची कलमे आपणाबरोबर नेली होती ती त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांकडून शिक्कामोर्तब करून आणली. 11 डिसेंबर इसवी सन 1767 पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचे नाव दानशूर, कर्तृत्ववान, धर्मपरायण व कार्यक्षम राज्यकर्ती म्हणून मराठ्यांच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिले गेले आहे. त्यांनी केलेल्या सामाजिक आणि धार्मिक कार्यामुळे त्यांना पुण्यश्लोक म्हणतात. त्यांचा जन्म 1725 साली बीड जिल्ह्यातील चौडी या छोट्याशा गावात झाला. धनगर समाजात जन्मलेल्या अहिल्याबाईंचे लग्न वयाच्या 8व्या वर्षी सुभेदार मल्हारराव होळकर यांच्या मुलाशी खंडेरावांशी झाले. खंडेराव हे व्यसनी, छंदीबंद होते. कुशाग्र बुद्धीची देणगी लाभलेल्या या सुनबाईवर सासऱ्यांचा मोठा विश्वास होता. खंडेरावांपासून त्यांना मालेराव हा मुलगा आणि मुक्ताबाई ही कन्या अशी दोन अपत्ये झाली. पती खंडेराव कुंभेरी येथे लढाईत मरण पावल्यामुळे वयाच्या 28व्या वर्षी त्यांना वैधव्याला सामोरे जावे लागले. त्यावेळच्या प्रथेप्रमाणे त्या सती जायला निघाल्या, पण सासरे म्हणाले, प्रजाहितासाठी तरी तुम्ही सती जाऊ नये, हे राज्य सांभाळायचे आहे. आपल्या सासऱ्यांच्या इच्छेचा अहिल्याबाई होळकरांनी मान राखला आणि सती न जाता राज्यकारभार आपले लक्ष केंद्रित केले. मल्हारराव होळकर ज्यावेळी मोहिमेवर असत तेव्हा स्वतः अहिल्याबाई राज्याचा बंदोबस्त चोख राखत असत. मल्हारराव होळकरांचे 1766 मध्ये निधन झाले आणि अहिल्याबाईंवर फार मोठी जबाबदारी येऊन पडली. त्यांचा पुत्र मालेराव यांना जरी सुभेदाराची वस्त्रे मिळाली तरी ती सांभाळण्याची त्याच्यात कुवत नव्हती. लवकरच त्यांचे देहावसान झाले. 1767 साली अहिल्याबाईंचा राज्याभिषेक झाला. अहिल्याबाई आता खऱ्या अर्थाने राज्यकर्ती होत्या. पुढील 28 वर्षे त्यांनी राज्यकारभाराचा गाडा अतिशय कुशलपणे चालवला. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांच्या राज्यकारभाराचे मूल्यमापन करण्यासाठी त्यांच्या काळातील राजकीय परिस्थितीचा आढावा घ्यावा लागेल. त्या काळात भारतातील राजकीय परिस्थिती फारच अस्थिर होती. भारतातील सर्व संस्थाने आपले राज्य वाढवण्यासाठी आपापसात लढत होती. 1761ला पानिपतच्या दारुण पराभवामुळे मराठा साम्राज्य नुकसान झाले होते. इंग्रज भारतात आपली सत्ता स्थापण्यासाठी आणि विस्तारण्यासाठी प्रयत्न करत होते. इंग्रजांनी 1757ला प्लासीची लढाई जिंकून बंगाल प्रांत आपल्या अधिपत्याखाली आणला. इंग्रजांना 1764ला बक्सरचे युद्ध जिंकून पूर्वोत्तर भारतात आपली सत्ता प्रस्थापित केली.
पेशव्यांच्या भाऊबंदकीमुळे इंग्रजांनी दक्षिण भारतात पण आपले पाय रोवण्यास सुरुवात केली. जरी अहिल्याबाईंनी कोणत्याही मोठ्या युद्धात भाग घेतला नाही, तरी त्यांनी आपल्या राज्याचे रक्षण केले. भारतात प्रजेच्या कल्याणासाठी काम करणाऱ्या एकही राज्य नव्हते. अशा परिस्थितीत अहिल्याबाईंनी फक्त इंदूरलाच नाही, तर संपूर्ण भारतात धार्मिक आणि सामाजिक कार्य केले. 11 डिसेंबर इसवी सन 1783 रघुनाथराव पेशवा यांचे निधन. यांचा जन्म 1 ऑगस्ट 1734 व मृत्यू 11 डिसेंबर 1783 मध्ये झाला. उत्तर पेशवाईतील अल्पकाळ सत्तेवर म्हणजे 1773 मध्ये असलेला हा एक पेशवा. पहिला बाजीराव व काशीबाई यांचा हा दुसरा मुलगा असून तो राघो भरारी, राघोबा, दादासाहेब इत्यादी नावांनीही ओळखला जातो. त्याचा जन्म माहुली म्हणजे सातारा येथे झाला. बालपण छत्रपती शाहूंजवळ गेले. लहानपणी हा उन्हाळ होता. 1753 पासून तो स्वतंत्रतेने स्वाऱ्या काढू लागला. त्याची पहिली स्वारी 1753 ते 1755 पर्यंत चालली. तीत तो दिल्लीस गेला होता. या स्वारीत राजस्थानातून त्याने खंडणी वसूल करण्याचा प्रयत्न केला. त्याची दुसरी स्वारी ही दिल्लीवरतीच झाली. पण 1757 मध्ये अब्दाली दिल्लीहून अफगाणिस्तानात परत गेल्यावर मग हा दिल्लीस पोचला. तेथून तो दिल्लीच्या उत्तरेकडील प्रदेश ताब्यात घेत घेत अटकपर्यंत पोहोचला व काही मराठे घोडदळाच्या तुकड्या तर पेशावरला जाऊन राहिल्या होत्या. पण हा काही कारण नसताना 1758 मध्ये पुण्यास परत आला. 1760 मध्ये भाऊसाहेब पानिपतमध्ये अडकले असताना त्यांना सहाय्य करण्यासाठी बाळाजी बाजीराव राघोबास घेऊन उत्तरेत जात होता. तेव्हा राघोबास निजामाला मदतीस आणण्यासाठी दक्षिणेत पाठवले. पण निजामाचे मन वळवण्याचा कोणताच प्रयत्न न करता हा दक्षिणेत स्वस्थ बसून राहिला. थोरला माधवराव गादीवर आल्यावर 1761 मध्ये राघोबाने पेशवेपद बळकवण्याचा प्रयत्न केला. त्यात त्याला यश आले नाही. पण थोरल्या माधवरावाला याने त्रास दिला. परिणामतः त्याने राघोबाला नजरकैदेत ठेवले. रघुनाथरावाने एकूण 3 लग्ने केली. जानकीबाई, आनंदीबाई आणि मथुराबाई. या तिघींपैकी आनंदीबाई देखणी व महत्वाकांक्षी होती. जानकीबाई 1755 मध्ये मरण पावली. आनंदीबाई 1794 मध्ये मरण पावली. आनंदीबाईपासून 2 मुली झाल्या. भास्कर बाजीराव आणि चिमणाजी असे 3 मुलगे झाले. पण पहिला भास्कर हा लहानपणीच मरण पावल्याने त्याने अमृतराव नावाच्या एका मुलास दत्तक घेतले. बाजीराव व चिमणाजी हे त्यास नंतर झालेले मुलगे. त्याच्या बऱ्याच नाटकशाळा होत्या. रघुनाथरावांच्या ठिकाणी खास कर्तबगारी नव्हती, पण जबरदस्त महत्वाकांक्षा असल्यामुळे त्याचे पेशवाईत कोणाशीच पटले नाही. महत्वाकांक्षेच्या पायी त्याने इंग्रजांचीही सुद्धा मदत घेतली, पण त्याच्या नाकर्तेपणामुळे त्याचा कोठेच जम बसला नाही. मराठी इतिहासात त्याला कलिपुरुष हे नाव त्याच्या वादग्रस्त व्यक्तिमत्वामुळे प्राप्त झाले.
11 डिसेंबर इसवी सन 1897, दुसऱ्या बाजीरावाची पेशवे पदावरून हकालपट्टी. पेशवे हे राजे नव्हते, तर ते छत्रपतींचे सेवक होते आणि मुळात दस्तूर खुद्द छत्रपतींनीच बाजीराव रघुनाथराव यांना दिनांक 11 डिसेंबर सन 1817 रोजी जाहीरनामा काढून पेशवे पदावरून दूर केले होते. खरे तर तेव्हाच बाजीराव रघुनाथराव एक सामान्य मराठी झाले. 11 डिसेंबर इसवी सन 1997, जवाहरचे लोकहित कल्याणकारी माननीय श्रीमंत राजे यशवंतराव मार्तंडराव मुकणे साहेब यांचा जन्मदिन.